तुम्ही एखादा लांबच्या प्रवासाला जात असाल आणि अचानक ट्रेन सुटली तर एकतरी तुम्ही दुसऱ्या ट्रेनसाठी बराच वेळ प्रतीक्षा करता किंवा घरी जाता. अशीच एक व्यक्ती जी कामानिमित्त ट्रेननं प्रवास करणार होती ती व्यक्ती स्टेशनवर पोहोचण्याआधीच तिची ट्रेन सुटली म्हणून ती व्यक्ती पुन्हा घरी परतली. पण घराचा दरवाजा उघडताच त्या व्यक्तीला मोठा धक्का बसला. काय आहे संपूर्ण प्रकरण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उत्तर प्रदेशच्या महाराजगंज जिल्ह्यातील बेतीवालिया इथली ही घटना आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील एक व्यक्ती पैसे कमावण्यासाठी बाहेर जात असताना त्याची ट्रेन चुकली. त्यानं पुन्हा घरी यायचं ठरवलं, पण आपण घरी येत आहोत याबाबत त्यानं आपल्या पत्नीला कळवलं नव्हतं. जसा तो घरी पोहोचला आणि त्यानं घराचा दरवाजा उघडला तेव्हा त्याला मोठा धक्का बसला. दरवाजा उघडताच त्याला त्याची पत्नी परपुरुषासोबत दिसली. ती तिच्या वृद्ध प्रियकरासह आक्षेपार्ह अवस्थेत दिसली. विठ्ठल सहाणी त्याच गावात राहत होता. व्यक्तीच्या पत्नीचे याच्याशी अनैतिक संबंध होते. पती बाहेर कमावत असल्याची माहिती मिळताच विठ्ठल तिला भेटण्यासाठी प्रेयसीच्या घरी पोहोचला. महाराजगंज जिल्ह्यातील निचलोल पोलीस स्टेशन हद्दीतील बेतवालिया इथं रविवारी रात्री एका व्यक्तीनं प्रेम प्रकरणादरम्यान पत्नीच्या प्रियकराला बेदम मारहाण केली. पत्नी रक्तानं माखलेली होती. पोलिसांनी जखमी महिलेला रुग्णालयात दाखल केलंय. माहिती मिळताच पोलीस अधीक्षक मीणा यांनीही सोमवारी सकाळी घटनास्थळ गाठून पोलिसांना कारवाईसाठी आवश्यक निर्देश दिलेले आहेत. पती आणि तिच्या प्रियकराला आक्षेपार्ह अवस्थेत पाहून नवरा संतापला. त्यानं रागाच्या भरात दोघांवर रॉडने वार केले. त्यात प्रियकराचा जागीच मृत्यू झालाय. विठ्ठल सहाणी असं त्याचं नाव आहे. तर पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. रविवारी रात्री उशिरा घडलेल्या या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून जखमी महिलेला रुग्णालयात दाखल केलंय. दरम्यान आरोपी पती फरार आहे. त्याला पकडण्यासाठी पोलिसांचं पथक तैनात करण्यात आलंय.